दिनांक 23 ते 26 एप्रिल दरम्यान बालाजी देवस्थान गंधर्वनगरी शिखरेवाडी मैदान या ठिकाणी श्री बालाजी मूर्ती प्राणप्रतिष्ठा तसंच कलशारोहण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. या 4 दिवस चालणाऱ्या सोहळ्यात विविध धार्मिक विधी, पाठ, हवन, अभिषेक, आरती आदी विधी पार पाडले जात आहे. बालाजी सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष कैलास मुदलियार यांच्या वतीनं आयोजित या सोहळ्याला नाशिकमधील भाविकांनी मोठ्या संख्येनं लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं.
व्यंकटरमणा गोविंदा, श्रीनिवासा गोविंदा. जे म्हणजे बालाजी महाराजांबद्दल माझं जे पूर्वीचं जे मंदिर होतं इथे जे फाडण्यात आलं आणि त्याच्यानंतर मी प्रत्येक दिवशी इथे याला मडक्या जागेमध्ये मी नमस्कार करायचं की देवा तुझी जे आहे तू परत येऊ दे. आणि खरंच 2 वर्षांनी एकदम असा योग आला. कैलास अण्णा मुदलियार नेहमी हे करायचे की त्याच्याबद्दल म्हणजे मला खूप आदर आहे की ते आमच्या पूर्ण हरिपाठ मंडळ, आमचे 3-4 दिवस हरिपाठ असतात इथे, मंगळवार, शनिवार, शुक्रवार वगैरे. आणि ह्या जगामध्ये देव आहेत हे बालाजी भगवानने मला दाखवून दिलेलं आहे. आणि अण्णा कैलास अण्णा मुदलियार यांनी खास तिरुपतीकडनं म्हणजे जसं साक्षात तिरुपतीच इथे आलेलं आहे असं मला हे होतं आहे. कालच हे मंत्रोच्चारामध्ये आपली सर्व हे निघाली, शोभायात्रा निघाली, 2500 लोकं होते. आणि काय असेल तर काय आम्ही ते बालाजी भगवानांनी मलाच तिथे रथावर बसवलं. आणि गणपती जसं समर्थ रामदासांनी पहिल्यांदा मनाच्या श्लोकाचा गणपतीपासून हे केला, गणाधीश जो ईश सर्व गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा, नमो शारदामुळे चत्वारवाचा, गमोपंत अंत तयार राघवाचा, असे गणपतीराय आमच्यासोबत होते. आणि भव्य मिरवणूक निघाली. आणि इथे जे मंदिर झालेलं आहे आणि ते सुद्धा परत बालाजी महाराज इथे आणि असं बालाजी महाराजची मूर्ती 2500 kgची आहे, अडीच क्विंटलची. आणि ती आणण्यासाठी आता सर्व भक्तांनी प्रयत्न केले आणि आता ती शय्यामध्ये आहे आणि काही वेळातच 6 वाजता ती विराजमान होईल आणि उद्यापासून आपल्या सर्वांना दर्शन घेता येईल.
मंगळवारी 23 तारखेला गणपती पूजनानं या सोहळ्याला मोठ्या दिमाखात सुरुवात झाली. 24 तारखेला पंचांग कर्म, श्री बालाजी नेत्रमिलन, देवता अधिवास आदी विधी पार पडले. 25 तारखेला संत महंतांच्या उपस्थितीत श्री तिरुपती बालाजी मूर्ती ग्राम प्रदक्षिणा यासह सायंकाळी कलशपूजन, सर्व देवता होम, सर्व देवता अभिषेक आदी विधी पार पाडण्यात आले. शुक्रवारी 26 तारखेला होणाऱ्या कलशारोहण सोहळ्यासह महाप्रसादाचाही लाभ भाविकांनी घ्यावा असं आवाहन कैलास मुदलियार यांच्या वतीनं करण्यात आलं.
महिन्यापासनं मंदिराचं शिल्प कसं उभारलं जाईल यासाठी देवस्थानचे अध्यक्ष माननीय कैलास अण्णा मुदलियार यांनी अथक परिश्रम घेतले, अथक अभ्यास केला. कुठल्या मूर्ती कळसाच्या दिशेने अतिशय चांगल्या दिसतील, त्यांचं कळसाच्या ठिकाणी स्थान कसं असावं, त्याचप्रमाणे प्रत्येक खांबावर बालाजीचं बोधचिन्ह, त्याचप्रमाणे शंखाची मूर्ती कशी असावी याबद्दलचा त्यांनी अभ्यास केला. विशेष करून दरवर्षी ते तिरुपती बालाजीला जात असल्याकारणाने त्या ठिकाणचे पुजारी जर या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेसाठी आणले तर ते जास्त संयुक्त ठरेल असं त्यांच्या मनाने घेतलं आणि त्यांनी तिथून वाद्यवृंद, तिथले पुरोहित हे या ठिकाणी आणले. अत्यंत उत्साही वातावरणामध्ये या ठिकाणी गेले 2 दिवस विविध पूजा अर्चा होत आहेत. परवा भूमिपूजन आता अतिशय सुंदर विधी जो आपण सर्वसाधारणपणे बघत नाही तर या ठिकाणी बघण्यात आला. गणपती आवाहन झालं, त्यानंतर पुण्यावाचन झालं आणि दुसऱ्या दिवसापासनं संपूर्ण विधी या ठिकाणी सुरू झालेत. काल अतिशय प्रचंड उत्साहामध्ये 2 ते 2,500 लोकांच्या उपस्थितीमध्ये शोभायात्रा झाली. महिलांची संख्या ही अतिशय लक्षणीय होती. आणि आज या ठिकाणी काल आणखीन पुन्हा विशेष असं की काल मूर्ती ज्यावेळेस या ठिकाणी आली, मूर्ती ही जवळजवळ 2.5 टनाची आहे, क्रेनने ती उचललेली होती आणि त्यानंतर ज्या पात्रात ठेवली त्या ठिकाणी तांदुळामध्ये ती मूर्ती ठेवण्यात आलेली होती. आणि जशी जशी पूजा पुढे जायला लागली तर काल मूर्तीवर जलाभिषेक झाला, दुग्ध अभिषेक झाला आणि त्याच्यावर योग्य ते धार्मिक उपचार केल्यानंतर शयनस्थितीमध्ये मूर्ती आपण आज बघतो आहोत आणि ती आता काही क्षणातच, काही वेळातच ती त्यांच्या ज्या स्थानावर आहे त्या स्थानावरती जाणार आहे. संपूर्ण वातावरण अतिशय सुंदर प्रकारे भारलेलं आहे. बालाजी देवस्थान हे बऱ्याच जणांचं कुलदैवत आहे आणि त्यामुळे दर्शनांची संख्या वाढते आहे. या ठिकाणी विशेष करून आपण प्रवेशद्वाराजवळ जर बघितलं तर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ गणपतीची अतिशय सुंदर काळ्या पाषाणाची मूर्ती आहे. त्यानंतर मधल्या बाजूला गरुडाची मूर्ती आहे आणि मंदिराची रचना अशी केलेली आहे की समोरून माणूस येत असताना त्याचे पाय धुतले जातील आणि पाय धुवूनच तो मंदिरात प्रवेश करेल. आज संपूर्ण संध्याकाळी अभिषेक वगैरे आहे आणि उद्या प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर मंदिर सगळ्यांसाठी खुलं करण्यात येईल.
Sandeep Jojare, news today, Nashik road.